पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत महिला गटात बॅडमिंटनच्या एस यू फाईव्ह प्रकारात मनीषा रामदास हिनं उपांत्य फेरीत प्रवेश मिळवला आहे. जपानच्या प्रतिस्पर्धीचा एकवीस तेरा, एकवीस सोळा असा पराभव करत मनीषानं ही फेरी गाठली. एस एच सिक्स प्रकारात नित्या स्नेही स्नेहानंही उपांत्य फेरी गाठली आहे. तिनं पोलंडच्या प्रतिस्पर्धीचा एकोणीस एकवीस, पंधरा एकवीस असा पराभव केला. पलक कोहली आणि मनदीपला मात्र पराभवाचा सामना करावा लागला. बॅडमिंटनच्या पुरुष एकेरीत सुहास यथिराज आणि सुकांत कदम यांनी पॅरालिम्पिकमधलं पहिलं पदक निश्चित केलं असून दोघेही अंतिम फेरीतल्या स्थानासाठी एकमेकांशी स्पर्धा करतील. गोळाफेकमध्ये पदकाची अपेक्षा असलेला रवी रंगोली पाचव्या स्थानी राहिला. रोविंगच्या मिश्र दुहेरीत अनिता आणि नारायण आठव्या स्थानी राहिले. या स्पर्धेतलं या दोघांचं आव्हान संपुष्टात आलंय. पदकाची आशा असलेल्या नेमबाजीत शीतल देवीला पराभवाचा सामना करावा लागला. मिश्र दहा मीटर एअर रायफल प्रकारात अवनी लेखरा अकराव्या स्थानी राहिली तर सिद्धार्थ बाबू अठ्ठावीसाव्या स्थानी गेला. भारत एक सुवर्ण, एक रौप्य आणि तीन कांस्य अशी एकूण पाच पदकांची कमाई करत पदक तालिकेत बावीसाव्या स्थानावर आहे.